नमस्कार. दत्त जयंती अगदी जवळ आली आहे आणि अनेकांच्या मनात गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प जागा झाला असेल, नाही का? गुरुचरित्र हा काही केवळ एक ग्रंथ नाही, तर तो साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे असं म्हणतात. पण मग या पवित्र पारायणाचे नियम काय, पद्धती काय, याबद्दल आपल्या मनात अनेकदा शंका असतात. म्हणूनच आज आपण गुरुचरित्र पारायणाच्या प्रत्येक पैलूवर अगदी सविस्तरपणे बोलणार आहोत. हो, हीच अवस्था अनेक भक्तांची होते. मनात सेवा करण्याची इच्छा तर दांडगी असते, पण गुरुचरित्राच्या कडक नियमांविषयी ऐकून थोडंसं दडपणही येतं. पण काही काळजी करू नका. हे नियम आपल्याला घाबरवण्यासाठी नाही, तर आपली साधना अधिक प्रभावी आणि सफल करण्यासाठी आहेत. आणि बघा, या माहितीनंतर पारायणाची सगळी पूर्वतयारी अगदी सहजपणे करता येईल. कोणत्याही सेवेची किंवा साधनेची सुरुवात ही संकल्पाने होते. त्यामुळे पारायणाचा संकल्प म्हणजे नक्की काय आणि तो कसा करायचा हे समजून घेणं ही आपली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. संकल्प म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर दत्तगुरूंना साक्षी ठेवून केलेला एक पवित्र निश्चय. पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्या उजव्या हातात पाणी, अक्षता आणि एक फूल घेऊन दत्तगुरूंना मनोभावे सांगायचं की आपण ही सेवा कोणत्या उद्देशाने करत आहोत. जसं की आपण मनातलं मनात म्हणू शकता, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी या गुरुचरित्र पारायणाची सेवा करत आहे. ही सेवा आपणच माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी. हाच भाव मनात ठेवून ते पाणी तामणामध्ये सोडून द्यावं. चला, आता आपण त्या भागाकडे वळूया ज्याबद्दल सगळ्यात जास्त उत्सुकता आणि थोडी भीतीही वाटते. पारायणाचे नियम. हे नियम जरी कठोर वाटत असले तरी लक्षात घ्या की ते आपलं मन आणि शरीर शुद्ध ठेवून आपली एकाग्रता वाढवण्यासाठीच आहेत. यामुळेच आपल्याला सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. पारायणाच्या काळात आहाराचं आणि आपल्या वागणुकीचं काही पथ्यपाणी सांभाळावं लागतं. उदाहरणार्थ, अगदी सात्विक आहार घ्यायचा, म्हणजे फळं, दूध, घरी बनवलेल्या भाज्या, ब्रह्मचर्याचं पालन आणि सत्य बोलणं हे तर अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मांसाहार, मद्यपान, तंबाखू ह्यांसारख्या तामसिक गोष्टी आणि मुख्य म्हणजे वाईट विचार किंवा कृती ह्या सगळ्यांपासून पूर्णपणे दूर राहायचं आहे. ह्या व्यतिरिक्त अजून काही महत्त्वाचे नियम आहेत. शक्य असेल तर जमिनीवर झोपावं आणि झोपताना डाव्या कुशीवर झोपावं. असं म्हणतात की यामुळे आपली चंद्रनाडी कार्यरत राहते, ज्यामुळे साधकाला आध्यात्मिक लाभ मिळतो. पारायण काळात दुसऱ्यांच्या घरी जेवण करणं टाळावं. पुरुषांनी दाढी आणि केस कापू नयेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुपारी ठीक बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ मानली जाते, त्यामुळे या वेळेत पारायणाचं वाचन थांबवावं.
तर हे झाले वैयक्तिक नियम. आता आपण जिथे बसून पारायण करणार आहोत त्या पूजेच्या जागेची तयारी कशी करायची ते पाहूया. कारण ती जागा पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली असणं खूप गरजेचं आहे.
पूजेला बसण्यापूर्वी जर सगळं साहित्य आपण जवळ घेऊन ठेवलं ना की मग ऐनवेळी धावपळ होत नाही. तर आपल्याला काय काय लागेल? एक चौरंग किंवा पाट, दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती, आपला परमपूज्य गुरुचरित्र ग्रंथ, कलश, हळद कुंकू, शक्यतो पिवळी फुलं, शुद्ध तुपाचा दिवा आणि आपल्याला बसण्यासाठी एक आसन. ही सगळी तयारी आधीच करून ठेवणं उत्तम.
आता पूजेची मांडणी कशी करायची ते पाहू. सगळ्यात आधी पूजेची जागा स्वच्छ झाडून पुसून घ्यावी. चौरंगावर एक स्वच्छ वस्त्र घालून त्यावर दत्तगुरूंची स्थापना करावी. त्यांच्या बाजूला कलशाची स्थापना करावी. पवित्र गुरुचरित्र ग्रंथासाठी एक वेगळं आसन तयार करावं. स्वतः बसण्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून आपलं आसन मांडावं आणि सगळ्यात शेवटी एक अखंड दिवा प्रज्वलित करावा, जो पारायणाच्या काळात विझणार नाही याची काळजी घ्यावी. बरं, आता आपली जागा तयार आहे, साहित्य तयार आहे. आता रोज पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी जी पूजा करायची आहे तो विधी कसा असेल तेही समजून घेऊ. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजनाने करतो, त्यामुळे आधी श्री गणेशाचं पूजन करायचे. त्यानंतर आपण जो दिवा प्रज्वलित केला आहे त्याचं पूजन करायचे. मग दत्तगुरूंची पंचोपचार पूजा म्हणजे गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करून पूजा करायची. त्यानंतर मंत्रजप झाल्यावर ज्या ग्रंथाचं आपण वाचन करणार आहोत त्या पवित्र गुरुचरित्र ग्रंथाचं पूजन करायचं आणि मगच त्या दिवसाच्या वाचनाला सुरुवात करायची.
ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पारायणाच्या वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी रोज न चुकता एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे आपलं मन स्थिर होतं आणि वाचनामध्ये एकाग्रता साधायला खूप मदत होते.
तर ही होती गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण पूर्वतयारी आणि त्यासाठी पाळायचे असलेले महत्त्वाचे नियम. मला खात्री आहे की ह्या माहितीच्या आधारावर पारायणाची सुरुवात करणं आपल्याला नक्कीच सोपं जाईल. आजच्या भागात आपण फक्त पूर्वतयारीवर लक्ष दिलं, पण प्रत्यक्ष पारायण कसं करायचं, म्हणजे रोज किती अध्याय वाचावेत आणि पारायण करताना झोप येणं किंवा मन एकाग्र न होणं अशा अडचणी येतात, त्या आल्या तर काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण याच्या पुढच्या भागात पाहणार आहोत. या तयारीबद्दल आपल्या मनात अजूनही काही शंका असतील तर खाली प्रतिक्रियांद्वारे नक्की विचारा. ही माहिती आपल्याला उपयोगी वाटली असेल तर तिला नक्की पसंती द्या आणि आपल्या या वाहिनीचे सदस्य व्हा, म्हणजे पुढच्या भागाची माहिती आपल्यापर्यंत लगेचच पोहोचेल. सगळ्या भक्तांच्या संकल्पित सेवा दत्तगुरूंच्या चरणी रुजू होत आणि सर्वांना या पारायणाचं फळ मिळो हीच दत्तचरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.